हे रानातलं वनभोजन, वनभोजनामध्ये बिर्याणीची तयारी आहे. हे अस्सल गावठी चिकन आहे, गावठी कोंबडीचं. ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आता ते शिजवायला टाकलेलं आहे. जंगलामध्ये तीन दगडांची चूल केलेली आहे आणि त्यामध्ये हे चिकन शिजतंय. ही खरं तर वनभोजन, वनामध्ये जाऊन, जंगलामध्ये जाऊन, निसर्गाच्या सानिध्यात, डोंगर पायथ्याशी आणि नदीच्या किनारी हे चिकन शिजतंय. हे सगळे तयारी करतात वेगवेगळ्या प्रकारची. कोण कांदा चिरतंय, कोण टोमॅटो चिरतंय, कोण कोथिंबीर साफ करतंय. तर प्रत्येकजण आपापली कामं व्यवस्थित करतायत. हे पहा, परिसर पहा, निसर्गरम्य आहे. शहरापासून कितीतरी दूर हा शिजलेला भात आहे आणि मग हाच बिर्याणीसाठी त्याचा उपयोग केला जाईल. जंगलातील लाकडं गोळा करून, तिथलेच दगड गोळा करून त्याची चूल बनवलेली आहे. कांदा आणि तेल त्याची फोडणी देण्याचं काम चालू आहे. प्रत्येकजण काही ना काही कामं करतोय. हा बघा निसर्ग रम्य परिसर आणि अशा या निसर्गरम्य परिसरात वनभोजन करायला कुणाला नाही आवडणार. त्याच्या बाजूलाच नदी आहे आणि हा संपूर्ण परिसर निसर्गाच्या सान्निध्यात आहे. आमराई आहे आणि आमराई खाली म्हणजे आंब्याच्या झाडांखालीच हा चिकन बिर्याणीचा बेत ठरलेला आहे.
हीच खरी गावाकडची मजा असते. आम्ही मुंबईवरून गावाला गेलो की अशा प्रकारचा एखादा बेत ठरवतोच आणि त्यामध्ये पण खूप मजा येते. सगळे एकत्र जमतो, थट्टा मस्करी सुरू असते आणि त्यातच अशा प्रकारचा एखादा बेत जो शहरापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या वातावरणात असा होतो आणि यालाच खरं तर गावाकडचं जीवन म्हणतात. कोणत्याही प्रकारची घाई नाही, गर्दी नाही. दोन दगड लावले, तीन दगड लावले की चूल होते आणि मग त्यामध्ये हा बेत ठरतो. आपण शहरातून बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी अशा जागा शोधत असतो जिकडे पिकनिक स्पॉट असेल किंवा अशा प्रकारचं काहीतरी आपण अरेंज करू शकतो. हा तसाच बेत आहे, एकदम निसर्गाच्या कुशीत. नदीचं निखळ स्वच्छ पाणी या जेवणासाठी वापरलेलं आहे. हा भात आहे जो थंड होण्यासाठी पसरवून ठेवलेला आहे. ही चूल पेटते बघा. त्याच ठिकाणावरून दगड गोळे केलेले आहेत आणि तिकडचीच लाकडं गोळा करून ही चूल पेटवलेली आहे. अतिशय चविष्ट सुंदर हे जेवण, नजारासुद्धा सुंदर दिसतोय. शहरातील लोक पिकनिकसाठी अशा प्रकारचा बेत तयार करतात, परंतु ह्या निसर्गाच्या सानिध्यात असा हा वनभोजन चिकन बिर्याणीचा हा बेत आहे. आता बिर्याणीचे थर लावले जात आहेत. पहिला चिकनचा थर आहे.
आणि मग वरती भाताचा थर आहे, शिजलेला भात आहे आणि त्यामध्ये जी पानं दिसतात ती सुद्धा या जंगलातीलच आहेत. त्यानंतर याच्यावरती शिजलेला चिकनचा दुसरा थर लावण्यात येईल. हा चिकनचा दुसरा थर आहे. गावठी कोंबडीचं हे चविष्ट असं चिकन बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, कारण रानात शिजलेलं अशा प्रकारचं चिकन खायला मिळणं किंवा ही बिर्याणी खायला मिळणं हेच खूप मोठं आहे. हा बघा, दुसरा भाताचा थर लावला जातोय. तर चिकन बिर्याणी ही जवळजवळ तयार झालेली आहे. काही वेळाने ही खायला मिळेल. ही वन भोजनासाठी तयार केलेली चिकन बिर्याणी आहे. आणि जेवतानासुद्धा केळीच्या पानांचा वापर करणार आहोत, त्यामुळे संपूर्ण असं जंगलात आल्यासारखं फील निर्माण होईल. हे बघायलाच किती छान वाटतंय, जंगलामध्ये तयार होणारी वनभोजनासाठी चिकन बिर्याणी, गावाकडची चिकन बिर्याणी, गावाकडची मजा असं ह्याला आपण म्हणू शकतो. जंगलात होणारं हे वनभोजन. पूर्वीच्या काळी शाळेतील मुलं अशा प्रकारे वनभोजन जाऊन करायचे जंगलामध्ये. आत्ताही बऱ्याच शाळा करतात जिल्हा परिषदेच्या, त्याची ही पुनरावृत्ती होते असं वाटतं.
आता ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तर ही होती वनभोजनाची चिकन बिर्याणी.